मित्रांनो, गव्हाला दुसरं पाणी नेमकं केव्हा दिलं पाहिजेत याबद्दल बऱ्याच शेतकरी बांधवांना प्रश्न पडतो. तर दुसरं पाणी हे नेमकं केव्हा दिलं पाहिजे याचं स्पष्ट उत्तर हे आहे की CRI स्टेजमध्ये आपण गव्हाला दुसरं पाणी दिलं गेलं पाहिजे. आता CRI stage म्हणजे काय, तर क्राऊन रूट इनिशिएशन हा जो एक भाग असतो ज्यामध्ये गव्हाला जे मेन मुळं आहे, जे मजबूत मुळं आहे ते फुटत असतात. या टायमाला जर आपण दुसरं पाणी दिलं तर ही मुळं मजबूत बनतात, जेणेकरून मुळं मजबूत असल्यामुळं झाड मजबूत बनतं आणि झाड मजबूत बनल्यामुळं तुमची उत्पादकताही चांगल्या पद्धतीची वाढू शकते. त्यामुळं हे ध्यानात ठेवा की CRI स्टेजमध्ये आपण गव्हाला दुसरं पाणी दिलंच गेलं पाहिजे. आता नेमकं CRI stage कितव्या दिवशी असू शकतो, तर 18 ते 21 दिवस किंवा 22 दिवस या टप्प्यामध्ये हा CRI stage असतो, ज्यामध्ये गव्हाला जे हे मेन मुळं आहे, हे जे महत्त्वाचे मुळं हे फुटत असतात आणि ते मुळं मजबूत होण्याचा कालावधी असतो. त्या टायमात जर आपण दुसरं पाणी दिलं तर हे मुळं मजबूत होतात, जेणेकरून झाडही परिपक्व आणि मजबूत बनतं आणि आपली उत्पादकता वाढण्यास उपयोगी ठरतं. तर नेमकी आता ह्या पाण्यासोबत आपण कोणती खतं दिली पाहिजेत याबद्दल आपण दुसरा व्हिडिओ लगेच टाकणार आहोत. त्या अगोदर तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि फॉलो करून घ्या.